नमस्कार. आज आपल्या आर सी पटेल माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे जगातील मोठ्या लोकशाही असलेल्या आपल्या भारत देशामध्ये निवडणूक प्रक्रिया कशी पार पडते त्याचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेत आहोत. लोकशाही टिकवायची असेल तर निवडणुकीला त्या देशातले नागरिक कसे सामोरे जातात, उमेदवार कशा पद्धतीने आपले आवेदनपत्र सादर करतात आणि त्यांना पूर्ण निवडणूक प्रक्रियेतून जाऊ जावं लागतं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी ते उमेदवार निवडून येत असतात. याच्या मागचं कारण म्हणजे लोकशाही टिकणं आणि तो जो काही उमेदवार आहे तो निवडून आल्यानंतर जे जनतेच्या सेवेसाठी त्याने काम करणं हा त्याचा उद्देश असतो. त्याच्यानंतर ही संपूर्ण प्रक्रिया आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना समजावी, पुढे जाऊन भविष्यामध्ये ते आदर्श नागरिक होणार असतात आणि या सगळ्या प्रक्रियेतून ते जाणार असतात, तर याची संपूर्ण त्यांना जाण व्हावी, माहिती व्हावी या उद्देशाने आपण आपल्या आर सी पटेल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खंबाळे या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया आज पार पाडणार आहोत. ती म्हणजे जुन्या पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने जे काही बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया घेतली जात होती ती न घेता आता जो काही संपूर्ण भारतभर ईव्हीएम मशीन मध्ये निवडणूक प्रक्रिया घेतली जात असते, अगदी त्याच पद्धतीने आपण आपल्या अकरावी आणि बारावीच्या वर्गामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडणार आहोत. आता आपण मतदान केंद्राला भेट द्यायला जाणार आहोत.
दोन मिनिटं पॉज करून घेऊ. बाल संसद अंतर्गत C N Patil sir, M Z Patil sir आणि पठाण सर यांनी उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जी लोकशाही यंत्रणा विद्यार्थ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, हीच संपूर्ण प्रणाली दहावी ते पाचवी या सर्व वर्गांमध्ये क्रमशः राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी सर्वप्रथम आवेदनपत्र सादर करेल, त्यानंतर त्याच्या आवेदनपत्राला वर्ग शिक्षक मंजुरी देईल. वर्ग शिक्षकाने मंजुरी दिल्यानंतर एक दिवस तो विद्यार्थी मी मुख्यमंत्री म्हणजे मी वर्गमंत्री झालो किंवा मी क्रीडा मंत्री झालो तर मी तुमच्यासाठी काय काय करेल या पद्धतीने त्या पदासाठी उभे असणारे दोन्ही उमेदवार आपापला प्रचार करतील. प्रचार थांबल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात होईल. त्यामध्ये presiding officer, P one, P O two, P O three, शिपाई कर्मचारी या सर्वांची नेमणूक करून ईव्हीएम द्वारे प्रत्यक्ष मतदान घेण्यात येणार आहे. आता आपण फक्त उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मतदान प्रक्रियेला भेट देण्यासाठी जात आहोत.
आज आपण जी काही उच्च माध्यमिक विद्यालयात निवडणूक प्रक्रिया पार पाडणार आहोत ईव्हीएमच्या ईव्हीएम मशीनच्या द्वारे. त्यासाठी आपल्या मतदान केंद्रावर आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय एनी चौधरी सर, ज्यांना आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी सर्वानुमते त्यांना अधिकार दिलेले आहेत, ते आपल्या मतदान केंद्रावर भेट देण्यासाठी आलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत की चार उमेदवार या ठिकाणी आहेत. यांना कालपर्यंत प्रचाराची मुदत दिलेली होती, यांची मुदत संपली. त्या अगोदर यांनी आवेदनपत्र सादर केलेले होते. निवडणूक निर्णय अधिकारी यांना यांनी त्यांच्या टीमने त्यांना जे काही चिन्ह होती त्यांचं वाटप केलेलं आहे आणि यांचा प्रचार कालच थांबलेला होता. आज हे उमेदवार दोनशे मतदान केंद्राच्या दोनशे मीटरच्या बाहेर त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उभे आहेत आणि निवडणूक निर्णय अधिकारी, उपनिवडणूक निर्णय अधिकारी हे आता केंद्रावर भेट देण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर आपण भेट दिलेली आहे. मतदान केंद्रावर स्त्रियांच्या रांगा, पुरुषांच्या रांगा वेगवेगळ्या इथं आपण केलेल्या आहेत. या उमेदवार प्रत्येकाने आधार कार्ड त्यांच्या सोबत आणलेला आहे किंवा त्यांना जे काही आधार कार्ड दाखवा तुमचं पुरावा म्हणून यांनी आधार कार्ड आणलेले आहेत किंवा अजून वेगवेगळे जे काही त्यांना दिलेले होते ते. त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही एक नमुना मतपत्रिका केलेली आहे. उमेदवारांची नावं आणि त्यांची चिन्ह इथं दाखवलेली आहेत. पुन्हा एक नोटा म्हणून पाचवा जो काही उमेदवार आहे तोही आम्ही इथं दिलेला आहे. त्यानंतर इथं धूम्रपान निषेध, आत बाहेर अशा प्रकारची रचना इथं आम्ही केलेली आहे. हे पूर्ण मतदान कक्ष आहे. इथं मतदान अधिकारी नंबर एक ज्यांच्याकडे संपूर्ण गावकऱ्यांची यादी आहे, म्हणजे जे काही वर्गातले सगळे मतदान करणारे आहेत. मतदान अधिकारी क्रमांक दोन, मतदान अधिकारी क्रमांक तीन आणि त्यांच्या मागे बसलेले उमेदवारांचे प्रतिनिधी. इकडे मतदान केंद्र मतदान केंद्राध्यक्ष या ठिकाणी इथं आहे.
आणि आता आपण प्रत्यक्ष मतदान करायला सुरू करू.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मी दाखवू इच्छितो की मतदार क्रमांक तीन यांच्याकडे प्रत्यक्ष ईव्हीएम मशीनचा नमुना, ईव्हीएम मशीन ज्याच्याद्वारे आम्ही मतदान घेणार आहोत ते आहे. उमेदवार सेटिंग केलेली आहे. एक दोन तीन चार उमेदवार आहेत, त्यांची चिन्ह इथं दिसत आहेत. त्याच्यानंतर आम्ही हे सुरुवातीला क्लोज, रिझल्ट आणि क्लिअर सीआरसी करून दाखवलेलं आहे. जेवढे उमेदवार होते त्यांचं मॉकपोल घेतलं गेलेलं आहे आणि आता क्लिअर करून मशीन रेडी करण्यात आलेलं आहे.
त्याच्यावर
निवडणूक निर्णय अधिकारी आपल्याला ते दाखवत आहेत की आम्ही प्रत्यक्ष मतदान जे आहे ते ईव्हीएमच्या द्वारे घेत आहोत. आता प्रत्यक्ष मतदानाला आम्ही सुरुवात करीत आहोत. त्याच्यासाठी पहिला जो काही पहिला मतदार या ठिकाणी येतो आहे.
ठीक आहे, बोलू नका, जोरात नाव बोल, हो जोरात.
जोरात मतदान प्रतिनिधी क्रमांक एक ने नाव म्हटलेलं आहे. आता या मतदान अधिकारी तीन यांनी बॅलेट दिलेला आहे. आता ईव्हीएम मशीनवर त्याचं मतदान झालेलं आहे. अशा पद्धतीने
एक
उमेदवार आपलं मतदान अधिकारी क्रमांक तीन यांनी असा बॅलेट दिल्यानंतर ज्याला कोणाला मतदान करायचं असतं, समजा आता या ठिकाणी नोटा चालला गेलाय, एकाला मतदान करायचं आहे, तर असं मतदान केल्यानंतर हे बघा इथं व्हीव्हीपॅट मध्ये पण ज्याला मतदान केलं ते इथं आपल्याला दिसतं, म्हणजे मतदान क्लिअर झालेलं आहे. कोणत्याही प्रकारे जो काही भूलतापा दिल्या जातात तसं होत नाही. अशा पद्धतीने ईव्हीएम मशीनवर आम्ही मतदान घेतलेलं आहे.
प्रत्यक्ष ईव्हीएम मशीन आणू शकत नसल्यामुळे या पद्धतीने आपण बॅलेट आणि बॅलेट देऊन मतदान घेणार आहोत. हे मत हे जे उपक्रम राबवला आहे यामुळे विद्यार्थ्यांना व्हीव्हीपॅट, बॅलेट हे सर्वांची माहिती होईल, प्रत्यक्ष ते मतदान करतील. या ठिकाणी शेवटी मतदान सर्व विद्यार्थी संपल्यानंतर मतदान प्रक्रिया बंद करण्यात येईल आणि त्यानंतर मग रिझल्ट काढून विद्यार्थ्यांसमोरच रिझल्ट घोषित करण्यात येणार आहे. अतिशय उत्तम प्रकारे निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी नियोजन या ठिकाणी M Z M Z Patil sir, C N Patil sir यांनी केलेलं आहे. मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो आणि ही प्रक्रिया पूर्ण वर्गांमध्ये म्हणजे पाचवी ते बारावीच्या सर्व वर्गांमध्ये राबवली जाईल. त्यासाठी त्यांची आम्ही खालच्या वर्गांसाठी मदत नक्कीच घेऊ. तर या सर्वांच्यासाठी मी विद्यालयाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि सी आर सी करून नवीन मतदान प्रक्रिया सुरू करा या याची मी त्यांना विनंती करतो.
अशा पद्धतीने आपण इयत्ता बारावी, अकरावी, दहावी, नववी, आठवी, सहावी, सातवी, सहावी, पाचवी संपूर्ण वर्गांची मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. आठवीचा विद्यार्थी नववीची झाल्यानंतर आठवीच्या वर्गाची निवडणूक प्रक्रिया आपण पार पाडत आहोत. मतदान अधिकारी क्रमांक दोन कडे गेल्यानंतर तीन, आता याने बॅलेट दिल्यानंतर हा इथं मतदान करतो आहे. मशीनचा आवाज आपल्याला या बाजूने तो बाहेर निघतो. पुन्हा मतदान करण्यासाठी आलेला आहे मायनूर. मतदान अधिकारी क्रमांक एक, दोन, तीन यांच्याकडे गेल्यानंतर तीन मतदान अधिकाऱ्याने बॅलेट दिलेला आहे. आता ती मतदान कक्षामध्ये गेलेली आहे. कोणाला मतदान करायचं तिथे ब्ल्यू बटन वर दाब, ब्ल्यू बटन.
गुड. आता या पद्धतीने तिथं जाऊ मोबाईल. तर मतदान केल्यानंतर ही विद्यार्थिनी बाहेर जाते आहे. अशा पद्धतीने आपण आता जसं आपण अकरावी, बारावी, आठवी, नववी, दहावी यांची प्रक्रिया पार पाडली, तसं आता पाचवी सहावीच्या वर्गाची निवडणूक पार पाडित आहोत. आता निवडणूक अधिकारी एक क्रमांकाने नाव वाचल्यानंतर दोन कडे गेल्यानंतर तीन, आता बॅलेट दिलेला आहे. बॅलेट दिल्यानंतर बॅलेट दिल्यानंतर आता ही विद्यार्थिनी मतदान कक्षामध्ये मतदान करण्यासाठी गेलेली आहे, मतदान करणार आहे. आता तिने आपलं मतदान नोंदवलेलं आहे. आता ती बाहेर निघते. अशा पद्धतीने आपण या आता आपण आज नुकतीच निवडणूक प्रक्रिया ईव्हीएम मशीनच्या द्वारे इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी व बारावी या सर्व वर्गांची पार पाडली आणि त्याच्यानंतर निवडणूक प्रक्रिया पार पाडल्यानंतर ईव्हीएम मशीन क्लोज केलेला आहे मतदान अधिकाऱ्यांनी. त्याच्यानंतर आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे बॅलेट मशीन आणलेलं आहे आणि ते बॅलेट मशीन हे चारही जे काही उमेदवार आहेत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अकरावीच्या वर्गाची जो काही रिझल्ट आहे तो आपण इथं डिक्लेअर करतो आहोत. बाकीचे वर्गात रिझल्ट डिक्लेअर होतील. त्यानंतर हे मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी रिझल्ट या बटनावर दाबून रिझल्ट आपल्याला तो डिस्प्ले होईल आणि त्याच्यानंतर कोणता उमेदवार निवडून आला ते आपल्याला दिसेल.
चला सर्व मतदार, बटन तुमच्या समोर क्लोज झालेलं आहे. मी रिझल्ट या बटनावर क्लिक करतोय आणि आता मग रिझल्ट तुमच्या समोर सादर होईल. रिझल्ट एक तारीख, कॅन्डिडेट नंबर फोर कोण होतं?
एकूण कॅन्डिडेट चार होते.
कॅन्डिडेट नंबर फोर ला मिळाले चौदा मतं. कॅन्डिडेट नंबर दोन ला मिळाले तीन मतं. कॅन्डिडेट नंबर तीन ला मिळाले सात मतं. आणि कॅन्डिडेट कोणता राहिला? चार ना, त्याला दोन मतं. आणि रिझल्ट एंड. यानुसार तुम्हाला रिझल्ट पुन्हा पाहिजे असेल तर तुम्ही ते रिझल्ट पाहू शकता. क्लिअर बटनावर जर क्लिक केलं तर रिझल्ट व्हॅनिश होऊन जाईल.
क्लिअर होईल.
आपण अजून करत नाही. तुमचा काही आक्षेप असेल की मला माझा निर्णय, माझा निकाल पुन्हा बघायचा आहे तर तुम्ही याच्यावर बघू शकता तुमच्या वर्ग शिक्षकांना भेटून, आणि या मतानुसार आता ते वर्ग निकाल द्यायचा.
तर आता आपल्याला चौथ्या उमेदवाराला चौदा मतं पडलेली असल्यामुळे चौथा उमेदवार होता मृणाल आणि इथं मृणाल हा विजयी झालेला आहे असं आपण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या समोर घोषित करतो. त्याला आम्ही रीतसर त्याचं प्रमाणपत्र, निवडलेल्याचं प्रमाणपत्र.
तो निवडून आला आहे असं आपण त्याला शाळेच्या मार्फत प्रमाणपत्र देऊ. आणि आजपासून म्हणजे जेव्हा उद्या वर्गात वर्ग शिक्षकांसमोर तो शपथविधी घेईल त्यावेळेपासून तो वर्गाचा वर्गमंत्री म्हणून कामकाज पाहिजे.
ठीक आहे.
अशा प्रकारे आमची निवडणूक, लोकशाही असलेल्या देशातली निवडणूक ईव्हीएम मशीनद्वारे पार पडलेली आहे.